अ, नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे लाडके काका आवडते काका मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये. आता आपण आलो दादाच्या गावाकडे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. बघा जीवाशिवाची बैल जोडं, बघा किती सुंदर गाव आहे. आणि पाहत असाल तुम्ही कशी नारळाची झाडं लावलेली आहेत. तिकडे आमच्या एक दादाचं घर आहे, हो अजय दादांचं. आणि आमच्या दुसऱ्या दादांनी लावलेले आहेत चवळी, टमॅटो आणि कलिंगड. हो, तर आपण पाहूया, चला टमॅटोची शेती. हे बघा, दिसले का टमॅटो? अरे वा वा रे वा. हो मित्र, टमॅटो आहेत बघा कसे च मस्तकी आहेत, गावाकडचे मस्तकी गावरान टमॅटो आहेत. आमचे दादा कालच बाजारात जाऊन देऊन आलेले आहेत. हो बघा कसं झा कसं मस्त वातावरण आहे. हो मित्र, स्वागत आहे तुमचे. हो, असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी नक्की चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. हो बघा, मंचिंग पेपरवर हे सगळे कलिंगड लावलेले आहेत. आणि आता आपण आलो आहोत टमॅटो. हो, दिसले का मित्र टमॅटो? हो, स्वागतम. हो, लाल लाल टमॅटो आता सगळे कच्चे आहेत, आता थोडे दिवसांनी पिकणार आहेत. आणि बघा आमच्या दादांनी कसे क्रेट भरून ठेवलेले आहेत. हो, तिकडे दिसतात का टोपीवाले दादा आमचे? बुर्रा. हो मित्र, चला बुर्रा. ब्लॉग आवडल्यास नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. धन्यवाद मित्र, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Tata, bye bye.